अगदी तुम्हाला झटपट काहीतरी गोड खावंसं वाटतंय किंवा घरी अचानक पाहुणे आलेत आणि काय गोडामध्ये काय बनवावं लक्षात येत नाही आहे, समजतच नाही आहे आणि वेळसुद्धा नाही आहे, पटकन 15 मिनिटात काहीतरी बनवायचं आहे, तर ही रेसिपी तुमच्यासाठी. कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं, तूप थोडंसं गरम झालं, त्याच्यावरती 1 कटोरा भरून शेवया घातल्या आहेत. जे विकतचे पॅकेटचे रोस्टेड शेवया मिळतात ना, त्याच आहेत ह्या. थोडूशा परत परत करून घेऊया. छान तुपावरती अशा मस्त ह्या भाजून घ्यावा. छान असा फ्लेवर येईपर्यंत आणि याचा रंग थोडूसा बदलेपर्यंत, अगदी हलकासा रंग बदलला की पुढची स्टेप करूयात. सणासुदीचे दिवस जवळ येत आहेत, काहीतरी घरात गोडाधोडाचं बनवलं जातं. मग रोज नेहमी नेहमी काय बनवावं, किंवा मग आज वेळ नाही आहे, काहीतरी कामामध्ये अडकली किंवा अचानक घरी पाहुणे आलेत किंवा घरच्यांनाच काहीतरी हलकं फुलकं गोड खावंसं वाटतंय आणि तुम्हाला काहीतरी बनवायचा मूड नाही आहे, मग ही रेसिपी आहेच की तुमच्यासाठी. काहीही असो, कुठलाही सण असो, परफेक्टच राहील. आणि जास्त कुठलं जिन्नस बाहेरून आणायचं काम नाही आहे. ह्या जर शेवया तुमच्या घरात असतील तर हलके फुलके ड्रायफ्रूट्स आजकाल सर्वांच्याच घरात असतात, तर घाला, नसतील तर पूर्णपणे स्किप करा. इथं मी काजू आणि बदाम थोडे थोडे काप करून ठेवलेले आहेत, ते घातलेत बघा. आणि शेवयाचा रंग बघा छान असा आता तपकिरी रंगाचा वरती आलेला आहे आणि सुगंध मस्त येत आहे, कारण तुपावरती परतोय. तुपावरती ह्या परतल्या ना की याचा मस्त असा सुगंध येतो बघा. चला आता याच्यासोबत हे काजू बदाम जे घातले होते ते सुद्धा आपसूक असे भाजले गेलेत तुपावरती. आता याच्यामध्ये घालते आपण दूध. तर हे ते फुल क्रीम दूध होतं माझ्याकडे, याच्यावरची जी साय असते ती सुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे. 1 लिटर दूध मी याच्यामध्ये घातलं आहे बघा. आता मस्त आपण हे फिरून घेऊयात. दूध जर फुल क्रीम नसेल, कुठलं साधं दूध असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, काही फरक पडत नाही. जर फुल क्रीम असेल तर छान टेक्स्चर येतं बघा, अगदी क्रीमी आपल्या रेसिपीला एक क्रीमी टेक्स्चर येईल, रिच फ्लेवर येईल. मस्त आता ह्या शेवया दुधामध्ये असं खदखदून शिजून घेऊयात. तोवर याच्यावरती साखरसुद्धा घालून घ्यावी. आता इथे जर तुम्हाला साखर घालायचं नसेल तर तुम्ही मिश्री घालू शकता, गूळ घालू नका. गूळ घातला तर रंग अगदी बदलेल आणि दूध घातलंय त्यामुळे गूळ जर घालाल आणि ते जर शिजवाल तर इथे दूध फाटू शकतं, म्हणून मिश्री घाला किंवा मग साखर घाला. आणि हो, जर तुम्ही डायबिटीज पेशंटसाठी हे जर बनवत असाल तर मग याच्यामध्ये ज्या डायबिटीजच्या गोळ्या येतात ना शुगर फ्रीच्या, त्यासुद्धा घालू शकतात. संपूर्ण अशी छान अशी खीर बनली की नंतर थोडी हलकी गरम असली की त्याच्यामध्ये त्या 5-6 किंवा आपल्या गोळानुसार तेवढ्या गोळ्या याच्यामध्ये घालाव्या आणि मिक्स करावं, म्हणजे ते लोकंसुद्धा आरामात खाऊ शकतील ज्यांना डायबिटीज आहे, मधुमेहाचा त्रास आहे किंवा ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्यासाठी त्या पद्धतीने बनवा. छान अशी खदखदून आपण हे सगळं शिजवून घेतलंय. मस्त अशी झटपट आपली शेवयाची खीर बनवून तयार झाली. काजू, बदाम, पिस्ता घालून आपण सर्वसुद्धा करूयात. आता बघा, हे तुम्ही गरमागरमसुद्धा सर्व करू शकता किंवा छान अशी फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करूनसुद्धाही खाऊ शकता. तुम्हाला जशी आवडेल तसं तुम्ही खा, पण रेसिपीला लाईक जरूर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.